स्वस्थ नारी सशक्त परिवार या मोहिमेअंतर्गत आज खरं तर सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोंबरपर्यंत या संपूर्ण देशामध्ये एक सेवा पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपले लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांचा जन्मदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जयंती या कालावधीमध्ये या संपूर्ण देशभरामध्ये विविध उपक्रम सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून साजरे होत आहेत. आणि याच सेवा पंधरवड्याच्या माध्यमातून आज या जे सावंतवाडी जिल्हा उपरुग्णालयामध्ये डॉक्टर एवाय सर आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनी खूप चांगला उपक्रम खरं तर हाती घेतला आहे. आज या स्वस्थ नारी सशक्त परिवाराच्या माध्यमातून खरं तर त्यांची सगळ्यांची आरोग्य तपासणी करणं, त्या महिलांना जर काही आजार असतील तर ते वेळेत डिटेक्ट होऊन त्याच्यावर योग्य वेळेमध्ये जर त्याच्यावर उपचार झाले तर त्या परिवाराच्या दृष्टिकोनातनं खरंच एक महत्त्वाची गोष्ट असते. आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी आज जे पाऊल उचललं आहे, खरं तर शासकीय कार्यक्रम अनेक वेळा होत असतात आणि आज तशाच पद्धतीने दोन तीन दिवस एवाय सरांचा मेसेज कॉल येत होता आणि मलाही वाटत होतं की बाबा चला एक सारू एक शासकीय कार्यक्रम आहे, गेलंच पाहिजे असं काही नाही, आपण दुसऱ्या मीटिंगसाठी जाऊ. मी आज ओरोसच्या दिशेने निघालो होतो, परत त्यांचा सकाळी फोन आल्यामुळे मी अर्ध्यावरून आलो आणि इथे आल्यानंतर खरंच समाधान वाटलं की आजच्या दिवसाची सुरुवात खूप एका चांगल्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झाली. कारण अनेक ठिकाणी हॉस्पिटल्समधले कार्यक्रम किंवा शासकीय हॉस्पिटल्समधले कार्यक्रम खास करून वेगळे असतात, पण आजची ज्या पद्धतीने इथे रुग्णांची हजेरी बघितली, रुग्णांची उपस्थिती बघितली, ही बघितल्यानंतर लक्षात येतं की या सगळ्याच डॉक्टर्स आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी या जनतेबरोबर एक अतूट अशा प्रकारचं एक नातं निर्माण केलं आहे आणि त्याबद्दल मी मनापासून सुरुवातीला त्यांचं अभिनंदन करतो की खूप चांगली सेवा आपण या सावंतवाडी जिल्हा उपरुग्णालयाच्या माध्यमातून देता.